नमस्कार नाशिककर. 2 दिवसांपूर्वी आपण प्रमोद महाजन उद्यानाचं लोकार्पण केलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि काल आणि परवा संध्याकाळी या उद्यानामध्ये खूप प्रचंड गर्दी आबालवृद्धांनी केली. 4 ते 5 हजार लोक जवळपास एका वेळेस या उद्यानामध्ये उद्यानाचा आनंद घेण्यासाठी आलेले होते. त्याचा मला खूप मनापासून आनंद झाला. परंतु एक वाईट गोष्ट मला खूप मनापासून खटकली आणि जी पुढच्या कालावधीमध्ये नाशिककर पालकांनी आपल्या पाल्यांना देखील सांगायला पाहिजे आणि पालकांनी देखील ते पाळायला पाहिजे. काही भीमची जी फॅमिली आहे त्याच्या वाघावरती चढून काही मुलांनी फोटो काढला, त्याच्या शेपटीला हलवत बसले. काही लोक अशी आहेत की जी लहान मुलांची खेळणी आहे त्याच्यावरती आई आपल्या मुलाला घेऊन स्वतः त्या खेळणीवरती बसलेली आहे आणि ज्या ठिकाणी प्राणी लावलेले आहेत तिथे रॅलिंग केलेलं आहे तरी देखील आपल्या मुलांना त्या ठिकाणी उतरून त्याच्यामध्ये त्यांनी फोटो काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीची खूप मनापासून काळजी घेतो आणि ह्या नाशिकमधलं प्रमोद महाजन उद्यान मी सातत्याने त्याच्यावरती लक्ष देऊन आता त्याला अधिक चांगलं करून घेण्याचा प्रयत्न केला. मी सर्व नाशिककरांना विनंती करेल की आपण त्या उद्यानामध्ये येत असताना त्याची नासधूस होणार नाही याची काळजी घ्यावी आणि पुढच्या कालावधीमध्ये आपण याच्यावरती देखील कायदेशीररित्या कारवाई करणार आहोत. जर ह्या प्राण्यांची जर काही नासधूस झाली, त्याचं काही नुकसान झालं तर निश्चित स्वरूपामध्ये नाशिक पोलीस असेल त्याच्यावरती कारवाई करेल, कारण सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे कायदेशीर गुन्हा आहे. आणि सगळ्यांना विनंती करेन की हे उद्यान आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांसाठी आहे आणि आपण सर्वजण मिळून त्याला जपूया, त्याला अधिक सुंदर कसं राहील, अधिक स्वच्छ कसं राहील याची आपण काळजी घेऊया. धन्यवाद. आता 2 ते 3 दिवस किंवा अधिक कालावधीसाठी देखील हे उद्यान आपण काही दिवस बंद ठेवत आहोत. जोपर्यंत महानगरपालिका याच्यावरती सिक्युरिटी नेमत नाही आणि पूर्ण सुरक्षेची काळजी घेत नाही तोपर्यंत हे उद्यान नाशिककरांसाठी बंद राहील. मी दिलगिरी व्यक्त करते आणि विनंती करते की आपण सर्वजण हे उद्यान सुरक्षित ठेवूया, स्वच्छ ठेवूया, सुंदर ठेवूया.